दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सोलापूर शहर जेल रोड पोलीस स्टेशन येथे सुरेश चाटे वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून रुजू झाले आहेत. याच अनुषंगाने जेल रोड पोलीस स्टेशन हद्दीतील शांतता समितीच्या सदस्यांनी चाटे यांचे शाल आणि पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमास एपीआय ज्योत्स्ना भांबिस्ते, एपीआय सोनवणे, गोपनीय विभागाचे एएसआय देवा वाल्मिकी, पोलीस अंमलदार आसिफ शेख, अर्शद मुजावर उपस्थित होते. कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक चाटे यांनी मार्गदर्शन करत त्यांच्या कामाची हमी दिली. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहील याची हमी दिली आणि शांतता समिती सदस्य यांच्याकडून सुद्धा सहकार्याची अपेक्षा व्यक्त केली. या कार्यक्रमात शांतता समितीचे सदस्य बहुसंख्येने उपस्थित होते. माजी नगरसेवक हारून शेख, Jantarajya News चॅनलचे पत्रकार मुजम्मिल शेख, शोएब कडेचूर, अलीम सर, नईम मैंदर्गी, अकबर शेख, इब्राहिम कलबुर्गी, युनुस शेख, सलीम शेख, इब्राहिम रजबरे, आसिफ शेख, अली शेख जुनेदी, अखलाक यादगीर, अब्दुल सत्तार शेख आदी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.